दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूरमध्ये भाजप राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती जाहीर झाली आहे. शिंदे सेनेसोबत मैत्रीपूर्ण लढत आणि नगराध्यक्ष पदावर प्रेरणा बलकवडे यांची अधिकृत उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. भगूर नगर परिषद निवडणुकीसाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या युतीची घोषणा शिवाजी चौकात झालेल्या पत्रकार परिषदेत करण्यात आली. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचा राहणार असल्याचं जाहीर करत महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांच्या नावाची औपचारिक घोषणा यावेळी करण्यात आली. नगरसेवकांच्या 20 जागांसाठी दोन्ही पक्षांच्या कोअर कमिटीकडून 2 दिवसात निर्णय होणार असल्याची माहिती देण्यात आली.
या पत्रकार परिषदे घेण्याच्या मागची महत्त्वाची भूमिका एकच आहे की या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. महायुतीचं सरकार असल्या कारणामुळे घटक पक्ष एकत्र येऊन काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये निवडणुका लढत आहेत. आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की केंद्रामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारत विकास करतोय आणि त्याचप्रमाणे माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचा विकास होतोय. त्याच अनुषंगाने दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत तो जो विकास आहे तो जर आपल्याला एक्झिक्यूट करायचा असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपली सत्ता असणं महत्त्वाचं आहे. आणि त्याच कारणामुळे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आगामी काळातील भगूर नगर परिषद एकत्रपणे निवडणूक लढवतील.
या पत्रकार परिषदेला भाजपचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने तसेच आमदार सरोज अहिरे उपस्थित होते. त्यासोबतच भाजपचे निरीक्षक प्रदीप पेशकर, गिरीश पालवे, राष्ट्रवादीचे निवृत्ती अरिंगळे, गोरखनाथ बलकवडे, बाळासाहेब म्हस्के, सोमनाथ बोराडे, दिनकर आढाव, मनोहर कोरडे बलकवडे यावेळी उपस्थित होते. भाजपकडून तानाजी भोर, दीपक बलकवडे, माजी नगराध्यक्षा भारती साळवे, विद्याताई दीपक बलकवडे, पंकज शेलार, मधुकर कापसे, विलास कुलकर्णी, शेखर कस्तुरे, प्रसाद आडके, अंबादास आडके, मीना आडके, अनंता कापसे, शरद कासार, मृत्युंजय कापसे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार परिषदेत बोलताना आमदार सरोज अहिरे आणि भाजप जिल्हाध्यक्ष बच्छाव यांनी स्पष्ट केले की भगूरमध्ये आमची लढत शिंदे सेनेसोबत मैत्रीपूर्ण राहणार आहे. दिल्ली ते गल्ली विकासाचा नारा भाजपने दिला आहे, पण गेल्या 25 वर्षात भगूरमध्ये पाहिजे त्या प्रमाणात विकास झाला नाही. निधी उपलब्ध होऊनही अपेक्षित कामे झाली नाहीत आणि हे चित्र आम्हाला बदलायचे आहे. आम्ही फक्त बोलणार नाही तर कृतीतून दाखवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर भाजप निरीक्षक गिरीश पालवे यांनी सांगितले की भगूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजप युती एकदिलाने पुढे सरकत असून दीपक भाऊ बलकवडे यांनी मनाचा मोठेपणा दाखवून प्रेरणा बलकवडे यांच्या उमेदवारीस पाठिंबा दिलाय. स्थानिक भाजप नेते दीपक बलकवडे यावेळी म्हणाले की आम्ही मोठ्या ताकदीने युतीच्या पाठीशी उभे राहून भगूरमध्ये परिवर्तन घडवून आणू.
पत्रकारांनी विविध भागातील गठबंधनाबाबत विचारले असता भाजप नेत्यांनी सांगितले, काही ठिकाणी महायुती प्रबळ असल्याने तिथे महायुती एकत्र लढत आहे. महाआघाडी लढाईत दिसत नाही. भगूरमध्ये आम्ही राष्ट्रवादीसोबत आहोत, तर सिन्नरमध्ये आम्ही शिंदे सेनेसोबत आहोत. महायुतीचा अजेंडा हा केवळ आणि केवळ विकासाचा आहे आणि त्यावरच सर्व पक्ष काम करत आहे. दरम्यान कालपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी एक अर्ज आणि सदस्य पदासाठी तब्बल 22 इच्छुकांनी अर्ज दाखल केल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, नाशिक.